नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना मी इथं एका महत्त्वाच्या विषयासाठी बोलवलेलं आहे. मी प्रज्ञा कुणाल वाव्हळकर, रिपब्लिकन पार्टीचे शहर अध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांची पहिली पत्नी. आमच्या दोघांचा घटस्फोट झालेला नाहीये. कोर्टात केस चालू असताना सुद्धा बीजेपी जर कुणाल वाव्हळकरांना तिकीट जर देत असेल तर मला बीजेपीला सवाल आहे. एकीकडे तुम्ही महिलांना लाडकी बहीण योजनेचं हे देताय, पैशासाठी हे करताय, आणि एकीकडे लाडक्या बहिणीवरच अन्याय होतोय pimpri चिंचवडमध्ये. तर त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण कसं बघणार आहे तुम्ही? त्याला जर तिकीट जर झालं, तो सत्तेवर आला तर माझं नुकसानच आहे. माझं काय, तो नागरिकांचं भरपूर जणांचं नुकसान. ऑलरेडी त्याच्यावर माझ्या स्वतःचे वैयक्तिक गुन्हे दाखल आहेत. पत्नी म्हणून माझा जो गर्भपात झाला, माझ्या मुलीचे हाल झाले, हुंडणी हुंडाबळीसाठी जे केस आहेत त्या दाखल असताना सुद्धा त्याला रिपब्लिकन पार्टीचं पद पण आहे शहराध्यक्षाचं, आणि त्यानंतर बीजेपी आता तिकिटाचं पण हे करतात. मला खरंच असा सवाल आहे सरकारला की तुम्ही एकीकडं बहिणींना लाडके बहिणीचे पैसे पण देताय, ऑफर करताय, आणि एकीकडं अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही तिकिटाचं पण हे करताय. असे व्यक्ती सत्तेवर आले तर आमच्यासारख्या मुलींनी काय करायचं? माझ्या हातात एक माझी लहान मुलगी, मी आज एक वर्षाची असल्यापासून ती घराच्या बाहेर आहे. मला एक रुपयाचंही त्याच्याकडनं मानधन नाही. कोर्टातून पोटगी सँक्शन झाली, पैसे दिले तर द्यायचे, नाही तर नाही द्यायचे, त्याची पण थकबाकी आहे. वॉरंट काढले की वॉरंट काढले की पोलीस मॅनेज करून ठेवायचे की हिचं कुठूनही काम झालं नाही पाहिजे. आता सध्या मी अन्न वस्त्र निवारा ह्याच्या व्यतिरिक्त राहते, नाही त्याच्या नावाचं काही नाही, डॉक्युमेंट सुद्धा नाही आहेत आता सध्या. की तो डॉक्युमेंट सुद्धा देत नव्हता माझ्या मुलीच्या ऍडमिशन साठी. मी ऍडमिशन कसं केलं मुलीचं? आता सध्या तो माझ्या मुलीला मला काही बघत नाही. उमेदवारी बीजेपी सरकारला मला प्रश्न आहे, तुम्ही त्याला उमेदवारी म्हणून उमेदवारी कशी काय देताय जो ऑलरेडी तो गुन्हेगार आहे? असं नाही की माझेच गुन्हे दाखल आहेत, वाकड चौकीला जाऊन स्वतः बघावं सगळ्या लोकांनी की त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत. माझ्या संरक्षणाचा प्रश्न आहे आता. आज मी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर सुद्धा माझ्या संरक्षणाचा प्रश्न आहे. मी इथून घरी नीट जाईन का नाही? तुम्हाला काय विचारत? आणि तो प्रभाग कुठलाही pimpri चिंचवडमध्ये तो कुठेही उभा राहून द्या, मी पत्नी म्हणून त्याच्या विरोधात उभी राहणार आहे आणि मी न्याय मागणार आहे. माझ्यावर आता आज दहा वर्ष पूर्ण होतील की दहा वर्ष झाला अन्याय होतो, त्या अन्यायाला कुठेही वाचा फुटत नाही. कोर्टात सुद्धा माझी केस दाखल असताना सुद्धा मला त्रास होतो.
तुमचं वैयक्तिक भांडण आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय तुमच्याकडे गुन्हे आहेत का तुमचे? काय
माझ्या वैयक्तिक भांडणाव्यतिरिक्त पण त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना वाकड चौकीला.
अशा टाईपचे गुन्हे काय माहिती?
खंडणी खंडणीसाठी गुन्हे दाखल आहेत, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत, ॲट्रॉसिटी टाकल्याचे, परत किरकोळ गुन्हे त्यांच्या विभागातून भरपूर आहेत.
ते पंचवीस मध्ये उभे राहू नाही तर सव्वीस मध्ये उभे राहू, मी त्यांच्या विरोधात लढणार म्हणजे लढणार. मी ही माघार घेणार नाही. ही माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. मी काही त्याला असं वाटत असेल की आता हिला पैसे पाहिजे म्हणून प्रेस कॉन्फरन्स घेतीये मग हे करते, नाही. जे माझ्या हक्काचं आहे ते आज ना उद्या मला मिळणारच आहे. ते कुठेही कोणाला चुकलं जाणार नाही. पण माझा हक्क कधी मिळणार? मला सरकारला प्रश्न विचारायचा. आता कितीतरी महिलांचे हुंडाबळीसाठी, घरातल्या दादांसाठी बळी गेले.
पण ते लढ निवडणूक लढवत आहेत, पण तुम्ही प्रेस कॉन्फरन्स म्हणून तुम्ही लढवत असाल, त्यांच्या द्वेषात्मक का बोलता?
हो, मी लढणार ना त्यांच्या विरुद्ध. ते जर उभे राहिले तर मी शंभर टक्के लढणार, कारण माझी माझी कंडिशन आता सध्या असं आहे, तो काय पालन पोषण करत नाही, आम्ही घरात सुद्धा राहत नाही.
लढा ना, पण तुम्ही लढा, परंतु द्वेषात्मक का?
अन्याय झाला त्याच्या विरुद्ध मला जाब विचारायचा त्याला की तू अन्याय करतोय, परत माझ्याच प्रभागातून तू उभा राहणार. सव्वीस मध्ये मी राहते, स्वतः माझ्या आई वडिलांकडे मी राहते. जर सव्वीस मधून जर त्याला तिकीट फायनल झालं तर माझं काय, माझी इज्जत गेलेली त्याचं काय? इज्जत तर कुठल्याही पैशाने भरून निघणार नाही. माझी मानसिक हानी झाली, माझ्या मुलीचं नुकसान झालं, आज तिचं पण आयुष्य आहे, माझं आयुष्य जायचंय ना. तू धरत आहे ना सोडत आहे, दोन्हीपैकी तू एकही करत नाही. आणि आता इलेक्शन आलं म्हणून तुम्ही जागे होणार नाही, मग ही माझी बायको आहे, ही माझी मुलगी आहे. इलेक्शन पुरतं, इलेक्शन झाल्यानंतर
तुम्ही आता म्हणाला की मी त्यांची पहिली पत्नी आहे, त्यांनी दुसरं लग्न केलं का?
हो हो दुसरं लग्न केले, सेकंड सेकंड लग्न केले त्यांनी, मुंबईला केले. आणि त्याला त्या बायको त्या बायकोकडनं सुद्धा एक अपत्य आहे, मुलगा आहे आणि मला मुलगी.
घटस्फोट नसणार होता.
न घटस्फोट नसताना त्यांनी ती बाई घरात ठेवलेली.
त्याबद्दल काही तुम्ही दाद मागितली आहे का?
हो, मी कोर्टात दाखल केलेलं आहे की तो हे राहतो, तो तो लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहतो असं दाखवतो.
निवडणूक आयोगाकडे तुम्ही काही तक्रार केली का आता याच अनुषंगाने?
आता खरं सांगायला गेलं तर मी सुरुवातच केलेली आहे. मला ह्या सगळ्या गोष्टी काही माहित नव्हत्या की तो काय करतोय काय नाही. पण जसं जसं मी बाहेर पडायला सुरुवात केली तसं जसं मला कळलं की हा असा असा करतो. मग आज हा सत्तेवर नसताना मला एवढा त्रास देतो, तो सत्तेवर आला तर काय करेल?
काय त्रास दिला नाही?
त्रास तर खूप आहे सर. आता काय सांगणार आहे तुम्हाला की घरगुती भांडणांचा त्रास आहे की असं नाही की मी प्रत्येक वेळेस त्याला कोर्टातून जी पोटगी मंजूर झाली ती पोटगी सुद्धा तो नीट भरत नाही.
नाही नाही तुम्ही आता म्हणलात मी घरी जाते की नाही हे मला.
हो, माझ्या जीवाला धोका आहे ना, कारण जेव्हा मी सर्वात पहिला गुन्हा दाखल केलता तेव्हा सुद्धा माझ्या जीवाला धोका होता. पण मी सगळीकडे कंप्लेंट देऊन ठेवल्यामुळे मी कुठेतरी सेफ होते. पण आता मी इथून गेल्यानंतर त्याला तर समजणार आहे हिने प्रेस कॉन्फरन्स घेतली किंवा त्याला त्याला शंभर टक्के वाटणार आहे की बाबा ही माझ्या विरोधात हे करते, माझं तिकीट जाईल, माझं हे होईल. मग इथून मला जाताना जीवाला धोकाच आहे.
या अगोदर असं काही त्यांनी तुम्हाला तसं जीवाला काही लोकांनी तुम्हाला असं काही वर्तणूक केली, काही धमक्या वगैरे काही मारहाण वगैरे केली?
हो, केलेली आहे. कारण मी केस जेव्हा दाखल केली होती, मोठ्या नेत्यांना माझ्या घरी फोन करून माझ्या बहिणीला, आई यांना धमक्यांचे कॉल आलेले. माझ्या घर मी बाहेर पडले, मी कोर्टाच्या मॅटरसाठी गेले की माझ्या घरी बायका येऊन बसायच्या माझ्या आईला हे करायला की तुमच्या पोरीची बदनामी करू, तुमच्या पोरीचे असलेले व्हिडिओ आहेत त्याच्याकडं, तो ते सोडून देईल, तुम्ही तिला बोलून घ्या, तुम्ही केस मागं घ्यायला लावा. हे दमदाटी पहिली पण झालेली. आणि आता सुद्धा लेटेस्ट न्यूज की मी त्याला जसं कळले उमेदवारीवर मी पंचवीस मधून इच्छुक आहे, मी उमेदवारीचा अर्ज भरते, त्यावेळेस पण त्यांनी माझ्या घरी यायचा प्रयत्न केला. माझ्या भावांशी कॉन्टॅक्ट केलं की तिला समजून सांगा की असं तू करू नको, तुझं काय असेल ते मी बोलतो.
किती वर्ष झालं तुम्ही एकटं राहता?
मी आज दहा वर्ष, माझ्या मुलीला आता ह्या दोन जानेवारीला दहा वर्ष चालू होती, मी दहा वर्ष झालं आज एकटी राहते.
एवढा वेळ का लावला तुम्ही पत्रकार परिषद घ्यायला? तुम्ही ना- निवडणुकीच्या टायमाला
पण तेव्हापर्यंत तो इलेक्शनला उभा नव्हता ना, आता तो उभा राहिलाय. आणि मी लढतेच आहे, माझी लढाई मी लढतेच आहे, मी कुठेही थांबले नाही दहा वर्षात.
निवडणुकीची उमेदवार अं, प्रक्रिया खूप किचकट आहे, त्याची काय तयारी केली तुम्ही? कसं उभं राहायचं?
हो, केली तयारी मी. माझी फायनान्शियल कंडिशन नसताना मी फक्त स्वबळावर उभी. जनतेला मला एवढंच सांगायचं की माझ्यावर अन्याय झालाय, त्या अन्यायाला मला कुठेतरी वाचा फोडायची आहे, त्यासाठी तुम्ही मला मदत करा.
पंचवीस तीस त्याच्या अनेक हे आहेत, विषय आहेत. थोडी तयारी झाली तुमची?
हो
तुम्ही डॉक्युमेंट्स सगळं तयार केले?
हो केले.
कोणत्या पक्षाकडून बसणार?
मी सध्या काँग्रेस पक्षातून वॉर्ड अध्यक्ष म्हणून काम करते माझ्या प्रभागातून सव्वीस मधून. तर मी पक्षालाच तिकीट मागते आता की मला पक्षाने सपोर्ट करावा.
आपल्या वैयक्तिक वादाव्यतिरिक्त त्यांच्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना काय त्रास होतो जर ते निवडून आले?
सर, आता तुम्हाला तेच सांगितलं मी ह्याच्या आधी पण, वाकड चौकीला तुम्ही जाऊन चार्जशीट मागा की त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत, खंडणीचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. जर तो सत्तेवर नसताना तो हे करू शकतो, तर सत्तेवर आल्यावर तो किती लोकांना त्रास देतो? मी बायको म्हणून मला एवढा त्रास होतो, सामान्य जनतेचं काय असेल?
ज्या पक्ष ज्या पक्षाचे ते शहर अध्यक्ष आहेत त्या पक्षातल्या काही वरिष्ठांशी तुमचं काही याबाबत बोलणं झालं?
हो, माझ्या केस संदर्भात पहिलं झालं होतं, आता मी त्यांच्याशी बोलले नाही, कारण त्यावेळेस त्यांनी मला रिस्पॉन्स चांगला दिला नव्हता. की मी त्यांना समजून सांगत होते की माझी मुलगी लहान आहे, तुम्ही मला मदत करा ह्याच्या बाबतीत, की ती बाई आता आलीये, तिला कुठंतरी समजून सांगा किंवा ह्याला समजून. ते म्हटलं आम्ही करू शकत नाही, आम्ही कोणाच्याही वैयक्तिक आयुष्यात दखल अंदाजी करू शकत
अशा तुमची काही भेटीगाठी झाली का त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्याशी संपर्क साधला का त्यांनी?
नाही. नाही, जसं त्यांना कळले मी इच्छुक आहे, मी त्यांच्या वॉर्डातून डिक्लेरेशन करायला सुरुवात केली, तसं ते फोन करतात ते, पण मी रिस्पॉन्स काहीच दिलेला नाही.
पुढे जर काही समजा त्यांनी जर समजवलं तर तुम्ही माघारी घेणार?
नाही, माघारी मी कुठल्याच शब्दावर घेणार नाही. मला माघार घ्यायचे म्हणून मी थांबलेच नाही आणि जोपर्यंत नाही भेटत नाही तोपर्यंत मी मागं सरकणारच नाही.
तुम्ही निवडून यावं हो, तुम्ही निवडून यावं म्हणून हा तुमचा राजकीय स्टंट आहे असं नाही वाटत?
नाही, मला वाटतच नाही मी मी निवडून यावं म्हणून करते.
तुम्हाला त्यांना पाडायचं.
हो, त्यांना मला सत्तेवरच येऊन द्यायचं. पहिला आधी घरचं बघावं, घरचे घरच्या मुलीला बायकोला व्यवस्थित सांभाळावं आणि मग सत्तेचा विचार करा.
मॅडम, तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडे तक्रार केली का त्यांच्या आरपीआयकडे?
पहिल्या केलेले आहेत सर, मी आता सध्या काहीच आता नाही केलेले.
नाही नाही, आत्ताच कारण तुमची आता घेणार ना.
त्यांना उमेदवारी देऊ नये असा अर्ज दिलाय का?
हो,
भारतीय जनता पार्टीकडे त्यांना उमेदवारी देऊ नये असा अर्ज दिलाय का?
नाही दिला मी. मी त्यासाठीच प्रेस कॉन्फरन्स बोलवली की सगळ्यांना समजून जा की मी इच्छुक आहे, मी मी पत्नी म्हणून नवऱ्याच्या विरोधात लढणार. मला माझा मोटिव्ह की कोणाला त्रास द्यायचा नाही आणि मी कोणालाही त्रास देत नाही.
आणि घरगुती भांडण आहे, घरगुती भांडण तुमच्या विरोधाचं निमित्त.
कसं मिटणार आहे सर? कोर्टात मॅटर चालू आहे. जेव्हा कोर्ट मिटवून तेव्हा मॅटर मिटेल. हा, पर्सनली मॅटर मिटणार नाहीये.
एक शेवटचा महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हटले की वाकड पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यांची यादी, अशी काय काय गुन्ह्यांची यादी आहे अॅट्रॉसिटीच्या संदर्भात असं काय बोलता मला त्याच्यावर त्याच्यावर आहे की त्यांनी दुसऱ्या लोकांना असं काय केलं का, काय कशा
त्यांनी दुसऱ्यांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. त्यांचं गोडाऊन होतं, ते गोडाऊनची मी तर तेव्हा माझ्या माहेरी होते, ते त्यांनी तेव्हा पण मला शक खाऊन सोडून दिलं होतं की तू चांगली नाही, हे नाही. तेव्हा तर मी माहेरी होते, माझी डिलिव्हरी झाली होती नुकतीच. तेव्हा तर तो तिथला अॅट्रॉसिटीचा त्यांनी त्यांच्या गावाले तिथले कोण त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला.
काय जमिनी काय असं काय काय गोष्टी आहेत?
नाही का, बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड केली म्हणून असं गुन्हा दाखल केला.
काही काही तुम्ही त्यांच्याकडून पोटगी घेता, तुम्ही त्यांच्या अधिकृत नाही आहात.
हो, पोटगी कोर्टाकडनं सँक्शन झाले माझे.
पोटगी घेता म्हणजे तुम्ही अधिकृत पत्नी आहात.
कशी काय अधिकृत पत्नी नाही?
पोटगी घेता
मग पोटगी अधिकृत पत्नी आहे म्हणून मिळते ना कोर्टाकडनं.
ते दुसरं नाही केलं.
घटस्फोट झालेला नाही माझा, नाही, कोर्टात केस
पोटगी कसं काय घेता?
कोर्टाने मंजूर केली.
कोर्टाने मंजूर केली आहे सर, मी सांगते.